जय सहकार, जय सहकार, जय सहकार, जय सहकार. धन्यवाद.
सहकार भारती गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून या देशामध्ये सहकार क्षेत्रात अतिशय छान काम करते आहे. या देशाच्या स्वातंत्र्यानंतर जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्ष या देशामध्ये सहकाराचं स्वतंत्र मंत्रालय नव्हतं. आता मात्र सहकार भारतीच्या पुढाकाराने मागील तीन वर्षांपासून सहकाराचं स्वतंत्र मंत्रालय स्थापन झालं आहे आणि या सहकार मंत्रालयाच्या माध्यमातून सहकाराशी निगडीत अनेक विषय जे आहेत ते मार्गी लागलेले आहेत. सहकाराचा वरचा विश्वास लोकांचा दृढ होत चाललेला आहे आणि या माध्यमातून सहकाराला निश्चितपणे एक नवीन ऊर्जा मिळालेली आहे आणि या ऊर्जेच्या माध्यमातून, या सहकार क्षेत्राच्या माध्यमातून याचा देशाचा विकास हा दिवसेंदिवस होत चाललेला आहे.
पण भविष्यामध्ये काय राहील ते सहकार क्षेत्र आता ऑनलाईन झालेली आहे प्रोसेस सगळीकडे, तर सहकार क्षेत्र पण ऑनलाईनच्या पद्धतीने कार्य करेल का, काय वाटतं?
सहकार क्षेत्रामध्ये टेक्नॉलॉजी मागील अनेक वर्षांपासून निश्चितपणे आलेली आहे आणि ऑनलाईन झाल्यामुळे, टेक्नॉलॉजी आल्यामुळे याच्यामध्ये पारदर्शकता निर्माण झालेली आहे. खरं पाहिलं तर सहकाराकडे लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, परंतु आता बदललेला आहे, पारदर्शीपणा याच्यामध्ये आलेला आहे. निश्चितपणे टेक्नॉलॉजीमुळे आणि पारदर्शतेमुळे लोकांचा विश्वास अधिक बळकट या सहकारावरचा होत आहे.
सर, कोऑपरेटिव्ह क्षेत्रामध्ये ज्या कोऑपरेटिव्ह बँक आहेत त्यांना देखील अनेक बंधनं आलेली आहेत, पहिले पूर्वी तसं नव्हतं, तर त्याबद्दल काय सांगाल, त्या त्यांचं काय कार्यक्षेत्र आहे पुढे?
खरं पाहिलं तर सहकारी बँका या देशामध्ये अतिशय चांगल्या सुरू आहेत आणि बंधनं तर निश्चित येणार आहे. आरबीआयचे नवीन नवीन नॉर्म्स जे येतात आहे, जे नियम येतात आहेत, त्यातले अनेक नियम हे जाचक जरी असले तरी हे देशहिताचे आहे, लोकहिताचे आहे. आणि मला असं वाटतं की सगळ्याच बँकांमध्ये हे जे नियम आलेले आहेत त्याचं काटेकोरपणे पालन केलं तर कुठलीही बँक अडचणीत येणार नाही. आणि मला या ठिकाणी सांगायचं असं वाटतं की ज्या अडचणीतल्या बँका आहेत त्या सुद्धा आता बाहेर निघतात आहे, ज्याला आपण सॅप म्हणतो, ज्या सॅपमध्ये बँका आहेत त्या सुद्धा आता बाहेर निघून राहिलेल्या आहेत. आणि दिवसेंदिवस सहकारी बँकांवरचा विश्वास सुद्धा लोकांचा वाढत चालला आहे. त्याचं कारण असं आहे की लोकांना सहकारी बँक ही आपली वाटते, ही जनसामान्यांची बँक, आणि जेव्हा केव्हा मदत आणि काही गोष्टी करायच्या असतात तर लोक पहिले सहकारी बँकेजवळ जातो, तिथला अप्रोच, तिथली सर्व्हिस या सगळ्या चांगल्या होतात. आणि आपण बघतात आहे की सहकारी बँकांचं विस्तीर्ण जाळं या देशामध्ये फैललेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आर्थिक क्षेत्रामध्ये बळकटी निर्माण होते.
तर सहकार क्षेत्रामध्ये येणाऱ्या नव्या पिढीला आपण काय संदेश देऊ इच्छिता?
सहकार क्षेत्रामध्ये नवनवीन युवकांनी यावं याकरता सहकार भारती सुद्धा प्रयत्नशील आहे. साधारणतः आपण बघितलं की सहकार हा या देशामध्ये इंग्रजांच्या काळापासून सुरू झालेला आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये आता जी ज्या वेळेला ती पिढी जी सहकार क्षेत्रात काम करते आहे ती आता जवळजवळ रिटायरमेंटच्या स्टेजला आहे. त्याच्यामुळे या सहकार क्षेत्रात युवा पिढीने यावं, नवीन नवीन तरुणांनी यावं याच्याकरता आमचे प्रयत्न सुरू आहे. आणि सहकार भारतीच्या या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद देत नवीन पिढी निश्चितपणे या सहकाराशी जोडल्या गेलेली आहे आणि या नवीन पिढीच्या हाती आता सहकाराचं भविष्य आहे आणि त्यांच्या माध्यमातून सहकार अधिक बळकट होणार आहे असा मला विश्वास आहे.